चमचमीत छोले आणि त्याबरोबर टमटमीत फुगलेली पुरी हे जगातलं ना एक one of the best combination आहे आणि आमच्या घरात हे मंथनला जाम आवडतं. तर हाच खास त्याच्या आवडीचा बेत का केला असेल हे तुम्हाला सोमवारच्या रेसिपी व्हिडिओत कळेल. पण जबरदस्त लागतात हे छोले. तुम्ही बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलंय, पुऱ्या काय मस्त टमटमीत फुगतायत. हा, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त बेत करणार आहोत, तोही छोलेपुरीचा बेत करणार आहोत. तर हे छोले ना अतिशय सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आज आपण ते बघणार आहोत. आणि पुरी पण आहे ना मस्त अशी टम्म फुगलेली, पण कमी तेलकट आणि कुरकुरीत, म्हणजे जी तळूनही थोडं जास्त वेळ जरी ठेवली तरी छान अशी फुललेली राहील, मस्त असा क्रिस्प राहील आणि चवदार लागेल आणि लेस ऑइली, कमी तेलकट. बाउलमध्ये 1 कप छोले घ्यायचे, पाणी टाकायचं. महत्त्वाची स्टेप आहे की धुवून घ्या, हे व्यवस्थित धुवून घ्या. आता छोल्यांमध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि रात्रभर किंवा कमीत कमी 8 ते 10 तास हे भिजत घालायचे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता रात्रभर इथे छोले मी छान भिजवून घेतलेत आणि तुम्ही बघू शकाल छान असे टम्म फुगलेले आहेत छोले. आता हे काढूयात आपण कुकरमध्ये. ज्या पाण्यात भिजवलं ते पाणी शक्यतो मी नाही वापरत, ते वापरायचं टाळते, कारण आजकाल आहे ना पदार्थांवर खूप सारे केमिकल्स वापरलेले असतात, त्यामुळे शक्यतो नाही वापरत मी. आता छोल्यांमध्ये पुरेसं पाणी घालायचं. तर यामध्ये 2 तमालपत्र घालते, याची चव खूप छान उतरते. छोले शिजतानाच झाकण लावायचं आणि आधी हाय हीटवर 10 मिनिटं ठेवायचं आणि मग नंतर मध्यम आचेवर किंवा लो हीटवर, लोएस्ट पॉसिबल हीटवर 15 मिनिटं ठेवायचं. या पद्धतीने छोले छान असे वाफेवरच शिजवले जातात आणि शिट्ट्या काढायची गरज नाही आणि छोलेत ना असे उकलत पण नाही. जनरली काय होतं ना, ओव्हरकुक झाले, शिट्ट्या काढल्या की छोले थोडेसे असे उकलल्यासारखे दिसतात, अजिबात उकलत नाहीत. पुऱ्या करायची त्याची कणिक मळून घेऊयात. इथे 3 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला करायचे कुरकुरीत आणि खूप वेळ खुसखुशीत राहणारी पुरी. यासाठी यामध्ये मी घालते पाव कप बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ.
आणि हे छान असं मिसळून घेऊयात. आता ही जी कणिक मळायची मेथड आहे ना, ही 2017 साली एका टिप्सच्या व्हिडिओत मी दाखवली होती. मला पर्सनली आवडतं असं पीठ मळायला. काय होतं ना, सुरुवातीपासूनच आपण हात त्यामध्ये घातला ना, हाताला खूप कणिक किंवा पीठ लागतं, चिकटतं. मग ते काढण्यासाठी आपण सुकं पीठ वापरतो, तेल वापरतो. तर ते टाळण्यासाठी सुरुवातीला जर पाणी टाकून आणि चमच्याने जर ते ढवळून घेतलं, नंतर डेफिनेटली हात लावावा लागतो, पण त्या प्रमाणात तो तितका चिकट होत नाही. पण तुम्हाला सुरुवातीपासून करायला आवडत असेल, चालत असेल तर वापरा. मोहन घालत नाही पुरी करताना किंवा इव्हन चपात्याची कणिक मळताना पण हे मी खूपदा सांगितलं आहे. तेलामध्ये स्निग्धांश असतो, पीठ असतं, त्याच्या रेणूमध्ये तो जातो, तो घुसतो आणि मग जसं पोळी फुगली पाहिजे किंवा पुरी फुगली पाहिजे त्या प्रमाणात ती फुगत नाही, ते कारण आहे. आणि त्या तेलाचा आहे ना नंतर वासही येतो किंवा कणिक काळी पडते. सो असे बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, पण तरी पण पूर्वापार आपण बघतोय की टाकतात, त्यामुळे तुम्हाला असं कम्फर्टेबल नसेल वाटत की असं कसं तेल न घालता कणिक कशी मळायची. नका घालू. एकदा तेल न घालता मळून बघा काय फरक पडतो. पोळ्या छान पांढऱ्या शुभ्र होतात आणि पुऱ्याही कमी तेलकट होतात. आता हे इनिशियल जे आपण पाणी घातलेलं आहे, आता हे बघा, हे चमच्याचं पटकन निघतं. आणि आता इथून पुढे तुम्ही ही कणिक मळली ना तर हा चिकट नाही होत, ते मेन याचं पर्पज आहे. आता हलकीशी घट्ट कणिक आपण मळून घेऊयात, तिंबून घेऊयात. चला तर मग इथे ही छान कणिक मळून मळून घेतली. आपण नेहमी पोळींची कणिक करतो ना, त्यापेक्षा हलकीशी घट्टसर आहे ही कणिक. आता यावर भेगा नको पडायला, क्रस्ट नको चढायला, म्हणून यावर अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्याचंच कोटिंग द्यायचं. मी रोजच्या चपात्या पण अशाच करते आणि स्टोरी टाकते तेव्हा कधी कधी तो व्हिडिओ टाकला की मला विचारलं जातं पांढऱ्या शुभ्र कशा, याच्यामुळे मी तेल नाही वापरत अजिबात कणिक मळताना. आणि आता हे मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूयात. आता chole masala तयार करूयात. तेल मस्त तापलेलं आहे, यामध्ये जाईल जिरं. जिरं मस्त फुललं की थोडंसं आल्याचे उभे काप, थोडासा लसूण बारीक चिरलेला, हे छान आहे ना एकत्र फ्राय करूयात. आहा हा, काय मस्त सुवास दरवळतोय. साधीच फोडणी आहे पण आहा. तर यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि अर्थातच कांदा छानपैकी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. आता कांद्याला ना हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवातच झालेली आहे. आता काय करूयात, आता इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, छान अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. याची आहे ना प्युरी तयार करूयात.
चला, कांदा मस्त सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल छान असा तो मौसूद झाला, रंगही बदलला. आता यामध्ये घालूयात ही टोमॅटो प्युरी जी आपण तयार करून घेतली आणि हे एकत्र आणखी एक 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया. वा, इथे बघाल तुम्ही टोमॅटो आणि कांदा छान शिजला एकत्र आणि छान असं तेलही सुटलंय टोमॅटोला. आता या स्टेजला यामध्ये घालूयात मसाले. मसाल्यांमध्ये अगदी बेसिक मसाले. धनेपूड घालते, धनेपूड थोडी जास्त घालायची छोले मसाल्याला, जवळपास 1.5 चमचा आहे. 1 चमचा किचन किंग मसाला. आणि आता यामध्ये आपण घालूयात लाल तिखट, आपल्याच मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची पावडर. भाज्यांना रंग सुरेख येतो, पण ॲट the same time पचायला हलक्या जातात भाज्या, बरं का, ते महत्त्वाचं. आता हे एकत्र एखाद मिनिटभर परतून घ्यायचा मसाला. वाह, काय सुवास दरवळणार, मसाला काय दिसतोय जबरदस्त. आता यामध्ये मीठ घालते चवीपुरतं, नंतर नाही घालणार आहे, मसाल्यातच घालते. आणि अर्धा चमचा साखर. साखर घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये हलकासा आंबटपणा असतो, तो कमी करण्यासाठी शक्यतो टोमॅटो बेस्ट जेव्हा मी कुठली पदार्थ किंवा गोष्ट करते ना तेव्हा साखर वापरते. आता हा मसाला कढईच्या एका बाजूला करून घेऊयात आणि याच्या मधोमध 1 चमचा घालायचे बेसन. बेसनने काय होतं ना, chole masala आहे त्याला छान असा एकसंधपणा येतो. आता बेसन नसेल घालायचं तर तुम्ही काय करू शकता, छोले आहेत त्यातले थोडे छोले मॅश करा आणि ते त्यामध्ये मिक्स करून टाका. पण मी शक्यतो प्रेफरेबली बेसन वापरते, याचा जो एकसंधपणा आहे तो खूप अप्रतिम येतो. आता हे भाजलेलं बेसन या मसाल्यांमध्ये करूयात मिक्स. मस्त. आता इथे ना छोले पण छान वाफवून घेतलेले आहेत, चेक करूयात. आहा, तुम्ही बघू शकाल मस्त दिसतात छोले, छान शिजलेले पण आहेत. मस्त. आता हे छोले गरम गरम छोले या ग्रेव्हीत मसाल्यामध्ये घालून घेऊयात. यात पाणी आहे ना, पाण्यासकट मी घालणार आहे. करूयात मिक्स. तुम्हाला कितपत रस आवडतो त्या अंदाजे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मी थोडं पाणी आणखी घालते. हे ढवळून घेऊयात आणि एक 7 ते 8 मिनिटं हे आता छान आला एक उकळी काढूयात. आहा हा, मस्त सुवास दरवळतोय, काय रंग आलाय छोल्यांना, तुम्ही बघू शकाल. मस्त असं मसाल्याचं टेक्स्चरही जबरदस्त आलेलं आहे. क्या बात आहे. आता या स्टेजमध्ये या घालायची 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण जी चव उतरते ना या छोल्यांमध्ये ती भन्नाट उतरते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे करूयात मिक्स. आणि आपले इथे मस्तपैकी असा chole masala बनवून आहे तयार. आता तळूयात पुऱ्या. चला, ही कणिक आहे ना छानपैकी मुरण्यासाठी ठेवली होती आणि आता ही पुन्हा एकदा एकजीव करूयात. बघा, यामध्ये मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे, हाताला चिकटत नाही आहे आणि अगदी तेल लावून जशी कणिक मळतो ना तसेच ही वाटते. आता यातून तुम्हाला पुरी ज्या आकाराची करायची त्या आकाराचे छान असे गोळे तयार करू. आता हाताला तेल लावलं तरी चालेल जर चिकटत असेल तर, पण पीठ नका वापरू. पण माझ्या हाताला नाही चिकटत आहे त्यामुळे मी नाही लावत आहे. हे असे छान गोळे तयार करूयात. कोण म्हणेल की तेलाशिवाय ही कणिक मळली आणि ही सगळी इथपर्यंतची प्रोसेस तेलाशिवाय केली आहे. आता हे लाटूयात. आता पुरी लाटत असताना पोळपाटला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल, पिठाचा अजिबात वापर करायचा नाही पुरीसाठी, नाहीतर काय होतं ना पीठ तळताना त्या तेलात सुटतं आणि ते करपतं. आणि हे छान लाटूयात. शक्यतो पुरी आहे ना उलट पलट करत नाही लाटायची, अशी एकसारखी लाटायची. आता ही छान अशी एकसारखी पुरी लाटून झाली. ही जी बाजू आहे ना खालची, ज्यावर आपण ही पुरी लाटली, हीच बाजू आपण तेलामध्ये सोडणार आहोत. आता आणखी एक पुरी लाटून घेते. तेल सारखं लावायची गरज नाही, एकदा तुमचा पोळपाट लाटणं सीझन झालं ना पुऱ्या नाही चिकटत अजिबात, त्यामुळे प्रत्येक पुरीला तेल लावलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. आहा, काय दिसतीये पुरी. चला आता तळूयात. चला आता पुरी तळूयात. तेल छान कडकडीत गरम केलेलं आहे आणि मग गॅस मध्यम आचेवर करायचा. तेल छान तापलेलं पाहिजे पुरी तळताना, नाहीतर पुऱ्या फुलत नाहीत. आहा, तुम्ही बघा काय मस्त टम्म पुरी फुगलेली आहे. आणि पुरी तळत असताना ती अलट पलट करून नाही, एक बाजू एका वेळेस तळायची. काय होतं ना, पुरी सच्छिद्र होते जेव्हा तळतो तेव्हा, सारखी तुम्ही त्याची रोटेट करत बसला तर त्या छिद्रांमध्ये तेल घुसतं आणि ती तेलकट होते. सो एकदा चेक करायचा, मस्त रंग आलाय बघा. आ सुख सुख म्हणतात ना ते हेच. आता ही बाजू पण छान तळून घेऊयात, छान अशी सोनेरी रंगावर. पापुद्राची बाजू पटकन तळली जाते, पण त्याची जी खालची बाजू असते ती हलकीशी जाडसर असते. थोडं पेशन्सने काम करायचं, नाहीतर मग त्या मस्त सोनेरी राहिली दोनही बाजूने. आता काढूयात टिश्यू पेपरवर. आता पुढची पुरी पण तळूयात.
घरात आहे ना छोले पुरी असली ना की सगळे इथे असे उभे येऊन राहिलेत. मंथन, मनस्वी वाट बघतात. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळायची आहे, उलटवायची गडबड नाही करायची. पापुद्रा सुटलेली बाजू. मस्त रंगाला आता उलटवूयात. क्या बात है, वाह वाह वाह. स्वतःवरच कधी प्रेम करावं, स्वतःच्याच प्रेमात पडावं असं वाटतं कधी कधी. एखादा पदार्थ छान जमला की. मंथनच्या आवडीचा बेत आहे हा, आणि तो का आहे हेही तुम्हाला कळेल. जो सोमवारी आपला रेसिपी येणार आहे ना, स्पेशल रेसिपी येणार आहे मंथन स्पेशल, त्यात तुम्हाला कळेल की हा का स्पेशल बेत आहे मंथनसाठी. आता हेही काढूयात आणि ठेवूयात टिश्यू पेपरवर. वा, आता अशाच सगळ्या पुऱ्या मी एक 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 करत तळणार आहे. सगळे वाट बघतात खाण्यासाठी. आणि तुम्ही subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.